महाराष्ट्रात एकीकडे शेतकरी आत्महत्या करत असताना शिऊर येथील काही प्रगतशील शेतकऱ्यांनी पाण्याचा थेंब आणि थेंब साठवून पेरू आणि डाळिंबाची बाग खडकाळ रानावर फुलवली. पण आता या दुष्काळी परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न संभवत आहे आणि या बागा कशा जगवायच्या हा मोठा प्रश्न या शेतकऱ्यांच्या समोर उभा आहे. पाहूयात Vishwa Darshan न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट.
वतीने आणि Vishwa Darshan च्या माध्यमातून एक नाविन्यपूर्ण पूर्ण उपक्रम राबवला जातोय.
राहू दे, राहू दे, बस ना, बस नीट बस, नीट उभा राहा, उभा राहा.
शिऊर आणि शिऊर परिसरातील शिवार फेरीच्या मदतीने आपण शिऊर मधल्या काही घटना पाहिल्यानंतर एक प्रगतशील शेतकरी भगवानरावजी देवकते साहेब यांच्या शेतीवर आलेलो आहोत. जामखेड तालुका हा भयानक यावर्षी दुष्काळात सापडलेला आहे, तरी पण या ठिकाणी आल्यानंतर यांना अतिशय जिद्दीनं ही पेरूची बाग आणि डाळिंबाची बाग आणलेली आहे. तर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की ही डाळिंब पेरूची बाग आणलेली, डाळिंबाची, ह्या दोन्हीही बागा इथून पुढे कमीत कमी सहा महिने दुष्काळाचा सामना करावा लागणार आहे. या दुष्काळाच्या परिस्थितीत यांना पाणी कसं साथ देणार आहे आणि हे बाग कशी जगवणार आहेत? देवकते साहेब, मला एक सांगा, ही बाग तुमची वाखाणण्याजोगी आणलेली, हे किती दिवसाची झाड आहेत?
हो, साधारण सोळा महिन्यात झाड आहे ते.
बरं, ही कोणची जात लावलेली आहे तुम्ही?
लखनौ एकोणपन्नास.
बर, आता ही बाग जगवण्यासाठी तुम्ही पाण्याचं नियोजन कसं केलंय?
सध्या थोडं थोडं विहिरींना येतंय आणि भविष्यात एक पंधरा दिवसांनी महिन्यानी टँकरनी पाणी आणावं लागेल.
बर, आता थोडं थोडं पाणी येतंय.
हो, सध्या जेमतेम भागतंय.
बर, मग याच्यानंतर किती महिने दुष्काळ असणार तुम्हाला माहित?
साधारण चार महिने.
चार महिने तुम्ही टँकरनं पाणी घातला, मग त्या ह्या टँकरच्या पाण्याचं भाडं किती जाऊ शकतं आणि ते पाणी
हो, सात साधारण एका खेपेला अडीच हजार रुपये लागतात.
कुठून आणायचं पाणी ते
जवळच्या आसपास जिथं सोर्स आहेत आणि जिथं विहिरी बंद पडल्यात आणि जिथं एक एक टँकर मिळेल त्या ठिकाणावर, असं एका ठिकाणावर भरपूर पाणी कुठं.
कुठंच नाही.
हां,
म्हणजे एक एक जर पाहिलं शेतकऱ्याचं धाडस जर पाहिलं तुम्ही तर पिण्याच्या पाण्याची समस्या आज बऱ्याच शहरामध्ये असताना, गावामध्ये असताना हे काय म्हणतायत की मी या बागेसाठी साधारणतः अडीच हजाराला टँकर याप्रमाणे मला ही बाग जगवावं लागणार आहे आणि ते पण चार महिने. मला असं म्हणायचंय याच्यावर किती लाख रुपये खर्च होऊ शकतो असा तुम्ही अंदाज पकडलाय?
अंदाज आणखी काय निश्चित काढलेला, पण साधारण लाखभरापर्यंत खर्च येऊ शकतो.
एक लाखात जगल का?
हो, डाळिंब डाळिंबाला तर शेत तलाव आहे.
आणि डाळिंब? बर, मग या गावला दुसरा पाण्याचा काही परमनंट सोर्स तलाव वगैरे आहे?
इथं तरी सध्या परमनंट सोर्स नाही. जे जे तलाव आहेत ते सिजनेबल आहेत, शेवटच्या टप्प्यात ते पण कोरडे पडतात.
बर, मला असं म्हणायचंय तुम्हाला प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
प्रशासनाने पाण्यासाठी जर पैसे दिले तर निश्चितच चांगला फायदा होईल.
फायदा होईल.
हो.
बर, म्हणजे या शेतकऱ्याला काय अपेक्षा आहे तर माझी बाग जी कष्टानं जगवली ती जगवण्यासाठी, ही बाग अशीच राहण्यासाठी पाण्यासाठी पैसे मिळाले पाहिजेत. पवार साहेब, तालुक्याचं चित्र भयानक आहे. आताच आपण दोन शेतकरी भेटलो, एका शेतकऱ्याने आत्महत्या केलेली, दुसरा शेतकरी हातात कांदे घेऊन फिरतोय, तिसऱ्या शेतकऱ्याने एवढ्या जिद्दीनं आणलेली बाग ही जगल असं तुम्हाला वाटतं का?
उद्या पाणी भाड्या विकत घेऊन हे सगळं केल्यानंतर बाजारभावाची हमी आहे का? नाही आहे. तर त्यासाठी पण आम्हाला आवाज उठावा लागेल. ह्या प्रामुख्याने शेतकरी हा एकदम सर्व गुण संपन्न आहे आणि तो काहीही करू शकतो. आज जर आपण ही म- जमीन बघितली तर इतकी खडकाळ जमीन आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सोनं उगवलेलं आहे. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये शासनाने यांच्याकडं इथं येऊन अं, प्रत्यक्षात तहसीलदार असू द्या, कृषीचे अं, अधिकारी असू द्या, यांनी व्हिजिट करून इथं ह्यांना लागणारी मदत केली पाहिजे, नाहीतर शेतकरी टिकणार नाही आणि मग परत एकदा आपल्याला काहीतरी वाईट गोष्टीचे अनुभव येतील असं मला वाटतं. म्हणून शासनाने लवकर लवकर जागं व्हावं.
नाही नाही, दुसरा विषय असा आहे की सरपंच साहेब, या गावामध्ये अशा आणखी किती बाग आहेत?
अशा बागा जवळजवळ माझ्या माहितीने जवळजवळ सत्तर ते ऐंशी बाग,
हॅलो, ऐंशी बाग आहेत. मग ऐंशी बागाला पाण्याची अशीच परिस्थिती आहे.
ऐंशी बागाला पूर्ण अशीच परिस्थिती.
खरं तर शेतकऱ्याच्या धाडसाचं कौतुक केलं पाहिजे आणि आपण नेहमीच किंवा जिव्हाळा फाउंडेशन असेल, शेतकरी आमचे संतोषजी पवार साहेब साहेब म्हणत असतात की शेतकरी हाच खरा राजा आहे, शेतकरी हा पोशिंदा आहे. आणि यांचं मोठं मन बघितल्यानंतर, ही बाग बघितल्यानंतर, त्यांचं सामर्थ्य बघितल्यानंतर यांना सलाम केला पाहिजे की अशा दुष्काळी परिस्थितीत सुद्धा हे यांना या बागा आणलेल्या आहेत आणि यांना अपेक्षा आहे की फक्त या बागा जिवंत राहिल्या पाहिजेत, कारण यांचं जेवढं आपल्या मुलावर प्रेम असतं तेवढंच या झाडावर आहे. कारण एक शेतकरी जी आपली बाग जगवतो त्याच्यासाठी तो सातत्यानं किती झटलेला असतो हे फक्त त्यालाच माहीत असतं. कृषी प्रधान शेतकरी म्हणून शिऊर गावामध्ये पंढरीनाथ चव्हाण यांच्याकडे आपण आलेलो आहोत. या ठिकाणची डाळिंबाची बाग जर पाहिलं तर असं वाटतं की या दुष्काळाच्या परिस्थितीत ही डाळिंबाची बाग आली कशी असावी, परंतु शासनाच्या एका कल्याणकारी योजनेमुळे शेत तलावामुळे ही बाग आज जिवंत आहे आणि यांना हा अतिशय कष्टातून शेत तलाव जतन केलेला आहे. या शिऊर भागात जर बघितलं तर सत्तर टक्के शेती ही निव्वळ खडकाळ आणि मुरमाड जमीन आहे आणि या मुरमाड जमिनीवर हा शेत तलाव करून यांनी ही बाग जतन करण्याचं ठरवलेलं आहे. चव्हाण साहेब, मला असं तुम्हाला विचारायचंय की या शेत तलाव किती स्क्वेअर फुटाचा आहे किंवा यात किती पाण्याची क्षमता आहे?
हा पन्नास बाय पन्नासचा शेततळ आहे, पन्नास बाय पन्नास मीटरचा. ह्याच्यात तीन कोटी पाणी साचते, तीन कोटी लिटर.
बर, तीन कोटी लिटर, तीन कोटी लिटर. मग हे तुम्ही शासनाच्या योजनेतून?
शासनाच्या एन एच एफ मधून आपण चोवीस बाय चोवीसचा आपल्याला मिळाला होता, चोवीस बाय चोवीस मीटरचा.
बर
मग आपण त्यांनी स्वतः पदर पैसे घालून तो पन्नास बाय पन्नासचा केला आणि त्याच्यानंतर पाणी दोन किलोमीटर पाणी आणून ह्यात टाकलेले.
बर. मला असं म्हणायचंय की तुम्ही एवढ्या कष्टातून हे उभं केल्यानंतर तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी कृषी विभागाचे किती वेळा अधिकारी इकडे आले?
कृषी विभाग करायचं सहाय्यक कृषी सहाय्यक येतात, एक महिन्यातून पंधरा दिवसातून चक्कर मारतात मारतात त्यांच्याच आपण कृषी ह्या पैसे ना लागवडीचे त्याचे पैसे त्यांचे मिळाले आहेत आपल्याला ट्रिपचे पैसे.
बरोबर. म्हणजे हे पाणी हे पाणी साधारणतः किती दिवस तुमच्या शेतीला पुरेल?
आपल्याला हे पाणी एक दीड महिना पुरू शकतो पुरू शकतो पाणी, पण ते नंतर टँकर चालू करावं लागतं आपल्याला
दीड महिना. म्हणजे जर आपण पाहिलं तर या तलावातलं पाणी आज जरी भरपूर दिसत असेल तर या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की हे पाणी फक्त दीड महिना पुरू शकतं. टँकरच्या पाण्यावर जागवावं.
टँकरच्या फळावर.
मी म्हणतो टँकर उपलब्ध झाल्यानंतर टँकरनं पाणी कुठून आणायचं असं प्लॅन केले तुम्ही?
आता काय जिथं पाणी मिळून तसं पाठीमागच्या वेळेस दोन वर्षापूर्वी असं विकत पाणी घेतलं होतं की तीनशे रुपयाला एक टँकर घेतला होता.
बर
हीच विनंती असेल की त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला शेततलाव देऊन त्याला कागदासाठी प्रोडक्शनचे पैसे लागतात. आता तुम्ही पंच्याहत्तर हजार रुपये देता एक शेततळ्याला, ते कमी पडतात.
बर ओके
एक तर शेतकरी दुष्काळात आहे आणि त्याच्याकडे पैसे पंच्याहत्तर हजार नाहीतच ना.
ओके बरोबर
आणि मग तुम्ही जर पूर्ण पैसे कागदाचे दिले, शेततलाव खांदून जाताय तुम्ही, शेतकऱ्याचे पन्नास हजार रुपये तर शेततलाव होत नाही, पण शेतकरी करू शकतो तो.
बरोबर. मला शासनाबरोबरच जामखेडमधील काही सुजान नागरिकांना अशी विनंती करायची की आपण एका चंदेरी दुनियात रमलेलो आहोत, परंतु निसर्गाच्या सानिध्यात आणि गाव शिवाराच्या फेरीत गेल्यानंतरच कळतं की शेतकरी निसर्गाचा कसा सामना करून आपली शेती पिकवतोय. सुजान आणि विद्वान किंवा थोड्याशा समृद्ध नागरिकांनी शेतकऱ्याला थोडासा दिलासा देऊन त्यांच्या बागेत गेलं पाहिजे, बघितलं पाहिजे की हे नेमकी डाळिंब आणतात कसे, पेरू आणतात कसे किंवा बागा कशा फुलवतात. आजच्या काळात जरी आपण जग सुधारलं म्हणत असलो किंवा समृद्ध झालं असं जरी आपल्याला जाणवत असेल तर निसर्ग एका फटक्यात जगाला सरळ करू शकतो हे गावाच्या बाहेर निघाल्यानंतरच कळतं. कारण या शेतकऱ्यांशी आपण चर्चा केल्यानंतर आपण पाहिलं तर फक्त दीड महिना ते महिनाभर पुरल एवढं त्यांना तलावाच्या माध्यमातून पाणी साठवून ठेवलेलं आहे. परंतु जर पाणी नाहीच पुरलं तर सरसकट बर्बाद होण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. या ठिकाणचे चव्हाण साहेबाचे मोठे बंधू हे शेतकरी आणि त्यांच्याकडे बघितल्यानंतर गळ्यात चांगली मोठी माळ आहे. ते हे पंढरपूरचे मोठे भक्त असावेत आणि पांडुरंगाला साक्षी समजून आपली शेती करतायत. ह्या शेतीला हे दिवस आणण्यासाठी तुम्ही किती वर्ष झालं झटताय?
दहा वर्ष झालं.
दहा वर्ष.
हम्म.
आणि दहा वर्ष झालं तुम्ही कंटिन्यू शेती करताय,
नाही, शेती लई दिवस करतो मी, पण हे फळझाडाचं दहा वर्षापासून.
म्हणजे फळबागा कर करता याला दहा वर्ष झालं.
हां.
यातून तुमचं उत्पन्न हा झालेला खर्च निघतो का सगळा बागातून?
नाही, नाही निघत.
निघत नाही.
हम्म.
त्याची कारण
म्हणजे पाणी, मजुरी.
कमी भाव.
पाणी, मजुरी साधारणतः किती जाते मजुरी महिन्याला?
हां हां.
महिन्याला आता ह्यात नि- रोज दहा माणसं राबत आहेत.
मग साधारणतः तीन हजार रुपये रोज,
आणि घरची आमची पाच हां
रोज.
म्हणजे महिन्याला तीन हजारानं जर महिनाभर केलं तर नव्वद हजार रुपये महिना.
हम्म.
बाहेरची दहा माणसं आणि आमची घरची सात आठ माणसं, आठ माणसं म्हणजे दहा पंधरा माणसं रोजची.
लय मग.
बर, मग तुमचा जर हिशेब केला तर जवळजवळ नऊ लाख रुपये जाते ते
हां.
बरोबर आहे.
महिन्याला. एवढा खर्च ह्यातून निघतो असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही निघत.
मग तरी पण तुम्ही यात धडपडताय. मग याचं ह्याला भाव किती आहे डाळिंबाला आता?
आणि आता काय वीस रुपये पंचवीस रुपये आहे सध्या.
तुम्हाला काय वाटतं किती रुपये भाव असला तर हे उत्पन्न तुम्हाला परवडतं?
ही पन्नासच्या पुढं जायला पाहिजे म्हणजे परवडतं हे.
बर, या ठिकाणी येऊन जो कष्ट करतो त्या माणसाशी जर आपण चर्चा केली तर आपल्या असं लक्षात येतं की ज्या मालाला भाव हा साठ सत्तर रुपये लागायला पाहिजे, त्याला जर वीस रुपये लागला तर लाखो रुपये मजुरी जाते, खताला किती पैसे जातात, पुन्हा लाईट बिल आहे, पाणी आहे, या सगळ्यावरचा खर्च जर बघितलं तर अतिशय धोकादायक याच्याशी म्हणजे दिवसाचा सामना हे शेतकरी करतायत. मला तुम्हाला दुसरं असं सुचवायचंय किंवा विचारायचंय की उद्या येणारा दुष्काळ इतका भयानक आहे किंवा आता सुरूच आहे दुष्काळ, तर तुम्हाला काय वाटतं की शासनानं तुम्हाला काय मदत केली पाहिजे?
आम्हाला निदान पाणी तरी पुरवलं पाहिजे. पाणी पुरवलं ना मग बरंचसं हे होतं ना.
बर, मग तुम्ही कृषी अधिकारी वगैरे येतात, त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांना काय आश्वासनं दिलेत तुम्हाला?
नाही तसं काय नाही दिलं असं बरोबर.
हां, पण काय म्हटले का बाबा नुकसान झालं तर शासन भरपाई देईल किंवा आम्ही त्यांच्याकडं तुमचं फॉलोअप करू किंवा त्यांचा पाठपुरावा करून तुम्हाला काय आर्थिक तरतूद करून देऊ असं काय बोलले?
नाही तसं नाही अजून काय आम्हाला.
बर, या शिवारात फिरत असताना काही गोष्टी नक्की लक्षात आला की शेतकरी त्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी शेवटी शेतीशिवाय दुसरा पर्याय नसल्यानं ते धडपडत आहेत आणि शेतीचा सामना करतायत. बघूया आता निसर्ग काय मदत करतो आणि प्रशासन काय मदत करतं आणि आपल्या राजकीय पुढाऱ्याच्या आश्वासनाची जी खैरात रोज ऐकतायत, किंबहुना लोकांना ते ऐकून ऐकून झोपा येत नाहीत आता, तर हे किती मदत करतायत याच्यावरच या लोकांचं अस्तित्व टिकून राहणार आहे.